तो आज जळगावमध्ये मी सहसा राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलं तर तिथं जिल्हा नियोजन समितीचा आढावा आणि साधारण जे काही जिल्ह्यामध्ये काम चाललेलं आहे आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रशासनाच्या एकंदरीत आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे त्याचा आढावा घेत असतो. आज मी इथं आल्यानंतर इथले आयुष प्रसाद म्हणून जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी मला साधारण इथलं DPCचं काम असेल, केंद्र सरकार राज्य सरकारनी जो निधी देतात, उदाहरणार्थ पर्यटन विभागाचा निधी असेल किंवा जलसंपदा विभागाचा निधी असेल, अशा वेगवेगळ्या विभागाच्या निधीचा विनियोग PWDचा असेल, अतिशय चांगल्या प्रकारे इथं केलेला मला तरी पाहायला मिळाला. त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील तसंच कलेक्टर आणि सगळे आमचे मंत्री महोदय गिरीशजी, संजयजी, बाकीचे सगळ्या सहकाऱ्यांचं मी कौतुक पण केलेलं, अभिनंदन केलेलं. आत्ताही या निमित्तानं त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करतो. आज आमच्या गुलाबराव पाटलांनी जिल्ह्याच्या वतीने इथं आता 11 विधानसभा आमदारांचा जिल्हा आहे, जवळपास 2 खासदार आहेत आणि त्याच्यावर त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी भूमिका मांडली की 29 शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला DPC मधनं साधारण 4.5 कोटी रुपये खर्च करायचे आहेत. तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही, पण राज्याच्या नियोजन विभागाला त्या खात्याच्या मंत्र्याला विशेष बाब म्हणून तो अधिकार वापरता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ते मी राज्याचा नियोजन मंत्री या नात्याने ती मान्य करतो आणि तशा प्रकारचे वर आदेश उद्याच आमचे देवरा म्हणून ACS आहेत त्यांना देतो. कारण जे शहीद जवान आहेत, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, असे क्वचित एखाद्या गावातला एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की याचं जवानाचं शहीद झालेल्याचं स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं 29ची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे. मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं सर्वांना अभिवादन पण करतो. DPCचा जो काही निधी 11 आमदारांच्या संख्येच्या निमित्तानं आणि लोकसंख्येच्या निमित्तानं भौगोलिक क्षेत्राच्या निमित्तानं मिळतो, त्याच्यामध्ये मला जे काय प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यात तुलनात्मक थोडासा कमी निधी जळगावला वाटतोय, तर त्याच्यामध्ये अधिक निधी दिला जावा अशी सर्व लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी, मंत्री महोदयांनी, आमदारांनी मागणी केलेली आहे, पालकमंत्र्यांनी मागणी केलेली आहे. तर ती पुढच्या वेळेस मार्चला मी नवीन अर्थसंकल्प सादर करत असताना ह्या गोष्टीचा बारकाईनं विचार करून त्याही वेळेस मला गुलाबरावजी आठवण करतील, कारण आम्ही जिल्हावाईज आढावा घेत असतो आणि त्यावेळेस तुलनात्मक थोडा अधिकचा निधी वाढवून देण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल. इथं जळगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भामध्ये आणि धरणगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भात मोठी रक्कम लागणार आहे, ती CRFमधनं द्यावी. आमच्या खासदारताई आहेत, त्यांनी स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे. मी पण त्याच्या संदर्भातला पाठपुरावा करीन. आली आपल्या इथं MIDC, MIDCमध्ये प्लॉट सगळे गेले, पण इंडस्ट्री उभी नाही. काही लोकांनी प्लॉट वर्षानुवर्ष घेऊन ठेवलेत, परंतु काही तिथं करत नाहीयेत. आणि इतरांना पण इंडस्ट्री काढायची जागा पाहिजे, परंतु त्या जागा शिल्लक नाही. त्यामुळं आम्ही त्यांना आता नोटिसा काढणार आहे. ज्यांना अनेक वर्ष जागा देऊन देखील ते कुठलाही प्लांट तिथं लावत नाही, अशांना काही मुदत देऊन 3 महिन्याची वगैरे नोटीस देऊन त्यांनी जर ते काहीच केलं नाही तर ते प्लॉट आम्ही मागं घेऊ. MIDCला तशा प्रकारच्या सूचना करून आणि मग नंतर जे खरोखरीच उद्योगधंदा उभा करू पाहतायत अशांना देण्याचं काम हे आमच्या सरकारकडनं त्या ठिकाणी केलं जाईल. त्याबद्दल पॉलिसी बदलली गेली. मागे एकदा वेगळी पॉलिसी होती, नंतर पुन्हा वेगळी पॉलिसी आली, पुन्हा ती बदलली गेली. असं 2-3 वेळाला झालेलं आहे. हे खातं आमच्याच राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. मुख्यमंत्री महोदय जशा सूचना देतील तशा प्रकारची कारवाई केली जाईल. त्याबद्दलची कारवाई केली जाईल. तू काय पोलिसांचा घरातला आहे का, म्हणजे रिलेटिव्ह आहे का असं?
संजय राऊतांनी आज निवडणूक
मी आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो, काही लोक त्यांचा हेच उद्योग आहे. आम्ही त्यांच्या प्रत्येक उत्तराला म्हणजे प्रश्नाच्या उत्तराला बांधील नाही. ते काही पण प्रश्न विचारतात, कुणी पण काही आरोप करतं, भ्रष्टाचार झाला, कुठला पुरावा नाही, काही नाही, असं नसतं. आणि निवडणूक आयोग हा स्वतंत्र आहे, त्याला स्वायत्तता आहे, त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. जर तुमचे पण काही तक्रार असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकता, ती तक्रार देऊ शकतो. आमची काही तक्रार असेल तर आम्ही त्यांच्याकडे देऊ शकतो. त्यांनी ती तपासतात आणि मग नंतर ते निर्णय देतात. मला एक सांगावं पत्रकार, हे घरा आज 13-14 कोटी जनता आहे. नाही मग ते त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो त्या पत्राची. आत्ताच मला पण सगळ्या गोष्टी काही तोंडपाठ नसतात, त्याच्यामध्ये आपण माणुसकी दाखवण्याचं काम करत असतो. महिलांच्या बाबतीमध्ये फार बारकाईनं महिला, त्यांचा मान सन्मान, प्रतिष्ठा, त्यांचं सुरक्षितता ह्या सगळ्या गोष्टीला अग्रक्रम देश पातळीवर पण देतो, राज्य पातळीवर पण देतो. आम्ही त्याच्याबद्दल SPंना त्या ठिकाणी सांगू असं काही झालंय का.
आणि झाला असेल तर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊ. आम्ही कधी महायुतीचे जे घटक आहोत त्यांनी एकाने तरी कुणाला दोष दिलाय का? शेवटी जनता जनार्दन हे संपूर्ण त्यांचा अधिकार आहे. त्यांना मत कुणाला द्यायचं, कुठलं बटन दाबायचं. त्यावेळेस त्यांनी इथं थोडंसं आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातून खचून न जाता, नाउमेद न होता आम्ही पुन्हा लोकांच्या समोर 5 महिन्यांनी गेलो आणि 238 आमदार निवडून आणले. आता 238 आमदार निवडून आल्यानंतर अनेक लोकांना आपण कसं पराभूत झालो तेच काही समजेना आणि मग ते अशा पद्धतीचे आरोप करतात. याबद्दल काही म्हणजे शेवटी त्यांनी ते तक्रार निवडणूक आयोगाकडे करावी. यश मिळाल्यानंतर ते यश पण पचवायचं असतं आणि पराजय झाल्यानंतर पण खचून जाऊन उगीच कुणावर तरी आरोप करत बसायचं नसतं. पराभव मान्य करून कशामुळे पराभव झाला त्याचा अंतर्मुख होऊन विचार करावा आणि दुरुस्ती करून पुन्हा जनतेच्या समोर जावं. तेव्हा का एक मिनिट, आपल्या नियमाने राज्याचे जे मुख्यमंत्री असतात ते कुणाला मंत्री करायचं, कुणाला राज्यमंत्री करायचं, कुणाला पालकमंत्री करायचं आणि कुणाला कुठली खाती द्यायची हा सर्वस्वी अधिकार त्यांचा असतो. हे आजपासून नाही, ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून आहे. मुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये सक्षम आहे, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी नसले तर तिथं झेंडावंदन होत आहे, तिथले DPC चालू आहे, तिथं निधी दिला जातोय. कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होऊन दिला जात नाही. ही जी कृपया नोंद घ्यावी. शेवटी जेवढ्या व्यक्ती असतात ते आपली आपली मतं मांडतात. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो घटनेने संविधानाने दिलेला आहे. परंतु मी राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून माझं स्वतःचं ते मत आहे. धन्यवाद.